योग्य माहिती घेऊन बोलत जा. साठ वर्षात मराठ्यांसाठी कुणी काही केलं याची खुली चर्चा होऊन जाऊ द्या. प्रसाद लाड यांचं मनोज जरांगेंना चॅलेंज. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना लक्ष्य केलं जात आहे आणि या वादात भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी उडी घेत devendrafadnavis यांची बाजू घेण्याचा प्रयत्न केला होता. मनोज जरांगे यांना डी डी म्हणजे देवेंद्र द्वेष नावाचा आजार झाल्याची टीका प्रसाद लाड यांनी केली होती. गेल्या साठ वर्षात जे होऊ शकलं नाही ते देवेंद्रजींनी केलेलं आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. जरांगे पाटील कोणाच्या छत्रछायेखाली हा द्वेष करत आहेत हा संशोधनाचा विषय आहे, असं प्रसाद लाड यांनी म्हटलेलं होतं. प्रसाद लाड यांच्या या टीकेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर जोरदार आगपाखड केली आहे. मनोज जरांगे यांनी शेलक्या भाषेत प्रसाद लाड यांचा समाचार घेतला होता. याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा झाली. त्यानंतर शुक्रवारी प्रसाद लाड यांनी पुन्हा एकदा ट्विट करून गेल्या साठ वर्षात काय झालं याची चर्चा करण्याचं आव्हान जरांगे पाटलांना दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.